राणाने पाकिस्तान सोडताना आणि कॅनेडियन नागरिक बनताना इमिग्रेशनच्या सर्व गुंतागुंती शिकल्या होत्या. त्यामुळे त्याला त्याचा व्यवसाय वाढवण्यात कोणतीही अडचण आली नाही. जगातील अनेक नागरिक अमेरिकेत जाऊन तिथे स्थायिक होण्याचं स्वप्न पाहतात. त्यामुळे या भावनेचा फायदा घेण्यासाठी तहव्वुरने अमेरिकेत जास्तीत जास्त इमिग्रेशन केंद्र उघडली. कॅनडातील टोरंटो नंतर त्यानं अमेरिकेतील शिकागो आणि न्यूयॉर्कमध्ये आपला व्यवसाय वाढवला. त्याने शिकागोमध्ये एक कत्तलखानाही उघडला, जिथे प्राण्यांची कत्तल केली जात असे. पण हे सर्व फक्त दिखाव्याचा व्यवसाय होता. त्यानं नियोजन इतकं व्यवस्थित केलं होतं की क्वचितच कुणीही त्याला शोधू शकलं असतं. तो त्याच्या ध्येयात यशस्वीही झाला. शेकडो लोकांचे प्राण घेतले. तो निनावी राहिला, फरार झाला आणि परदेशात आरामात जीवन जगू लागला. पण वर्तमानपत्रामध्ये प्रकाशित झालेल्या एका व्यंगचित्राने त्याला पुन्हा भडकावलं. त्यानं त्या वर्तमानपत्रावर हल्ला करण्याचा निर्णय घेतला. तो नियोजन करण्यात व्यस्त होता आणि या नियोजनादरम्यान तो पकडला गेला. जेव्हा त्याला पकडण्यात आलं तेव्हा असं आढळून आलं की वर्तमानपत्रावरील हल्ल्यामागील सूत्रधार दुसरा तिसरा कुणी नसून लष्कर ए तैयबाचा दहशतवादी होता, ज्यानं भारताची आर्थिक राजधानी मुंबईवर सर्वात घातक हल्ला केला होता. ही कहाणी आहे पाकिस्तानी लष्करातील डॉक्टर तहव्वुर हुसैन राणाची, ज्यानं त्याच्या बालपणीच्या मित्राच्या मदतीने मुंबईवर हल्ला घडवून आणला. आजही या हल्ल्याचा विचार करून लोक थरथर कापतात. मित्रांनो नमस्कार, मी आहे ऋतुजा. मित्रांनो, तहव्वुर राणा पाकिस्तानात कसा आला, कोण आहे तहव्वुर राणा, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पाकिस्तानच्या पंजाब प्रांतात चिचावतनी नावाचं एक ठिकाण आहे. तहव्वुरचा जन्म तेथेच झाला. वडील लाहोरमधील एका शाळेचे मुख्याध्यापक होते. इस्लामचे मूलभूत शिक्षण घेतल्यानंतर त्याने पुढील शिक्षणासाठी हसन अब्दाली येथील कॅडेट कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. ही एक लष्करी शाळा होती जी पाकिस्तानी हुकुमशहा मोहम्मद अयूब खान यांनी बांधली होती. त्यामुळे हे स्पष्ट आहे की धार्मिक शिक्षणासोबतच त्याला नैसर्गिकरित्या सांसारिक शिक्षण आणि शस्त्रास्त्राचं प्रशिक्षणही मिळालं. परंतु त्याने वैद्यकीय व्यवसाय निवडला आणि डॉक्टर झाल्यानंतर तो पाकिस्तानी सैन्यात भरती झाला. तहव्वुर 1997 मध्ये कॅनडाला गेला. त्याच्या संपूर्ण कुटुंबाला सोबत घेऊन तो कॅनडामध्ये राहत होता, ज्यामध्ये त्याचे पालकही होते. त्याचा भाऊ कॅनेडियन वृत्तपत्र the hill टाइम्सचा पत्रकार होता. त्याचा आणखीन एक भाऊ पाकिस्तानी सैन्यात होता, पण तो सर्वांसोबत कॅनडाला गेला. सुमारे 4 वर्ष कॅनडामध्ये राहिल्यानंतर त्याला नागरिकत्वही मिळालं.
सैन्यातून बाहेर पडल्यानंतर त्याने एक इमिग्रेशन एजन्सी स्थापन केली, जी एका देशातील नागरिकांना दुसऱ्या देशात पाठवत असे. राणाने पाकिस्तान सोडताना आणि कॅनेडियन नागरिक बनताना इमिग्रेशनच्या सर्व गुंतागुंती शिकल्या होत्या. त्यामुळे त्याला त्याचा व्यवसाय वाढवण्यात कोणतीही अडचण आली नाही. जगातील अनेक नागरिक अमेरिकेत जाऊन तिथे स्थायिक होण्याचं स्वप्न पाहतात. त्यामुळे या भावनेचा फायदा घेण्यासाठी तहव्वुरने अमेरिकेत जास्तीत जास्त इमिग्रेशन केंद्र उघडली. कॅनडातील टोरंटो नंतर त्यानं अमेरिकेतील शिकागो आणि न्यूयॉर्कमध्ये आपला व्यवसाय वाढवला. त्याने शिकागोमध्ये एक कत्तलखानाही उघडला, जिथे प्राण्यांची कत्तल केली जात असे. पण हे सर्व फक्त दिखाव्याचा व्यवसाय होता. 2009 मध्ये जेव्हा अमेरिकन सुरक्षा एजन्सीने तहव्वुर आणि त्याचा मित्र हेडली यांना डॅनिश वृत्तपत्रावर हल्ला करण्याच्या आरोपाखाली अटक केली, तेव्हा हे उघडकीस आलं. हा हेडली तहव्वुरचा जुना मित्र होता, ज्याला तो कॅडेट कॉलेज हसन अब्दालीमध्ये शिकत असताना भेटला होता. अमेरिकन सुरक्षा एजन्सीचा तपास जसजसा पुढे सरकत गेला तसतसे तहव्वुरचे कारनामे एकामागून एक उघड होत गेले. आणि जेव्हा हे उघड झालं की मुंबईवरील 26/11चा हल्ला तहव्वुर आणि त्याचा मित्र दाऊद सईद गिलानी आणि हेडलीनेच घडवून आणला होता, तेव्हा अमेरिकन सुरक्षा एजन्सीची ही झोप उडाली. अमेरिकेने तहव्वुरला फक्त यासाठी अटक केली होती कारण तो सुमारे 4 वर्षापूर्वी पैगंबराचे वादग्रस्त व्यंगचित्र प्रकाशित करणाऱ्या वृत्तपत्रावर हल्ला करण्याची योजना आखत होता. परंतु त्याच्या अटकेनंतर केलेल्या तपासात असं दिसून आलं की तहव्वुर हा व्यापारी नव्हता, तर जगातील सर्वात धोकादायक दहशतवादी संघटनांपैकी एक असलेल्या लष्कर ए तैयबाचा दहशतवादी होता. त्याची मुळं पाकिस्तान आणि सैन्य त्याची गुप्तचर संस्था ISI शी जोडलेली आहेत. इमिग्रेशन एजन्सीसाठी काम करणाऱ्या नावाखाली तहव्वुरने हेडलीसह मुंबईची रेकी केली आणि सर्व माहिती पाकिस्तानी गुप्तचर संस्था ISI आणि लष्कराला पुरवली. आता तहव्वुर राणाला अखेरीस भारतात आणलं जात आहे. आणखीन काही धागेदोरी समोर येतील हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Oneindia Marathiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.